AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मुस्लिम धर्मियांचे प्रेषित तथा संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त आज मुदखेड शहरात न्याहाडी रोडवरील बिलाल मेकॅनिक यांच्या घरून ईद मिलादुन्नबीची मिरवणूक काढून मुस्लिम बांधवांनी हा सण उत्साहात साजरा केला. या मिरवणुकीची सांगता शहरातील इस्लामपूर येथील रजा मस्जिद या ठिकाणी झाली. याप्रसंगी इस्लामपूर येथील रजा मस्जिदचे धर्मगुरू हाफिज मोहम्मद इम्रान रजा आणि मिल्लतनगर येथील हजरत गरीब नवाज मशिदीचे धर्मगुरू हाफिज झहीर यांनी फतेहा करत मिरवणुकीची सांगता दुपारी 2 वाजता केली आणि मिरवणूक शांततेत पार पडली. ईद ए मिलादुन्नबी मिरवणूक आणि इतर धार्मिक कार्यासाठी अर्धापूर पोलीस विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॅनियल बेन यांच्या प्रमुख मार्गदर्शन आणि नेतृत्वात मुदखेड पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक BR Kamble, police उपनिरीक्षक शिवाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक आकाश सरोदे, हेड कॉन्स्टेबल चंद्रशेखर मुंडे, बलवीर सिंग ठाकूर, रघुवंशी जोंधळे, DSBचे किशोर पाटील, शेख समदाणी, चक्रधर मुंगल भिसे यांच्यासह 30 पोलीस कर्मचारी, एक RCB platoon आरक्षित ठेवण्यात आली होती. AKSHARAJ MEDIAसाठी साहेबराव गागलवाड, मुदखेड, नांदेड.